दादा, आम्ही जुवार्डीहून येत. आम्ही मॅडमला सांगितलं तर मॅडम, याचं असं काम घेऊन आम्ही इथं आलेलो आहे. तर मॅडम म्हणे मी मेवण्याला आहे आणि येतीन कॉल करते, असं मॅडम आम्हाला उत्तर देत होते. पण आम्ही माझं म्हणणं काय आहे, तुम्ही जर मेवण्याला आहे तर आम्ही मेवण्याला येऊ का? नाही, मी फोन करते, कॉल करते. हा माणूस तहसीलला आला तर याला कॉल करायची गरज काय आहे? सांगा ना, आम्ही मेवण्याला जायला तयार आहोत ना, बरोबर आहे का नाही? मग तुम्ही आदिवासी लोकांसाठी जर असं चुकीचा निर्णय करत असाल तर मग या लोकांनी करायचं काय? यांच्याकडे फोन नाही, काही नाही. आज आमच्या जुवार्डीला हीच परिस्थिती झालेली आहे. मी एक विनंती करतो साहेब का सर्वांना एका जात म्हणजे कुठल्याही जाती धर्माचा कोणी असो त्यांना सगळा न्याय सारखाच द्यायला पाहिजे. आमच्या गावात बी असंच आदिवासी लोकांना हाच त्रास आहे. हे सरकारी अधिकारी कर्मचारी कोण असतील हे असाच त्रास देत आहे.
कुठले तुम्ही?
जुवार्डी.
काय नाव तुमचं?
रवींद्र दिलीप दैतकर. मी आहे मराठा समाजाचा, पण तसं नाही आमच्या लोकांना माझ्या म्हणजे हां
रवी भाऊ. नाही, विषय नाही नाही, ऐकी घ्या तुम्ही, मला नंबर घ्या तुम्ही.
हां
मन नाव शेखर पगार शे.
हां
कुठला अधिकारी तुम्ही अडवणूक काही जर महिला अधिकारी असतील तर त्याचे त्याच भाषेमध्ये उत्तर दिलं जाईल.
हां आपण हां,
आणि जर समजा अधिकारी जर मुजोर होत असतील आणि लोकसने अडवणूक करत असतील तर त्या लोकसना कानफटात सुद्धा मारल्याशिवाय आम्ही राहणार, लक्षात असू.
पण विषय असाच आहे दादा, एखादा शब्द आपला काही जर तेच संगे बोलताना चुकणार ना ते आपल्या काय करतस, बाईनी भाषा मान लगेच मला असं केलं तसं केलं, आपल्या दादागिरी करतस त्या.
इसले या ज्या तहसीलदार असतील, प्रांत असतील, ज्या संबंधित अधिकारी या जनताना सेवक शेतस, जनताना सेवासाठी या लोकसले पगार दिला जातो.
हा, या लोकांचे मग
मला नंबर लिहिला तुम्ही, नंबर लागले का मागला
हा नाही, आता मी नवीन या भावना सही गावांची त्यांना मी जातानाच दाखला ना विशेष शबरीना काम करांची
दिलं का निवेदन दिलं?
कुठले आहे तुम्ही? बरोबर ना?
जुवार्डी नाशेत ना हो.
ते आपलं 15-20 घरकुल थांबले.
अरे मला नंबर घ्या तिने कोणता असा
हा,
तुम्हाला नंबर द्या मला.
अधिकारी त्याला त्याने फोन सुद्धा सुद्धा कुठला अधिकारी एक रुपया द्यावा नाही, कुठला अधिकारी कानफटात
नाही, रेशन कार्ड नाही जात ते पाहू ना आता ते फाईल नाही, मोर्चाच घेऊ
तेच ना मग
सांगा डायरेक्ट.
ना नाशिकपर्यंत मोर्चा जाणार
त्याला शहरी म्हणजे
एखादा खाली कागद चेक
या लोक येडा काढतात नुसतं केलं
एवढी शिबिर
त्या अधिकारी
नाही त्याला.
घेऊ द्या ते हे झाल्यानंतर मग ते त्यांना
लक्षात असू द्या तुम्ही.
नंबर लिहा तुम्ही.
सांगितलं.
आणि जनताना गरीब लोकच काम करा ना. आमना गावना शौचालय ना दुरावस्था आहे.
बंद करू का? चालू.
आम्ही त्या दिवस मीडिया वगैरे सगळं काही बरं.
चालू आहे, कट करी.